नमस्कार, आज मी तुम्हाला चित्ता या प्राण्याची माहिती सांगणार आहे. चित्ता हा मोठ्या मांजरीच्या कुटुंबातील सदस्य आहे. चित्ता हा सर्वात वेगवान जमिनी प्राणी म्हणून ओळखला जातो. तो साठ ते सत्तर प्रति तास मैल या वेगाने धावू शकतो. चित्त्याची उंची ही सदुसष्ट ते चौऱ्याण्णव सेमी पर्यंत असते. चित्ता हा मूळचा आफ्रिका आणि आशिया खंडातील आहे. नर चित्ते हे सहसा युती नावाच्या गटांमध्ये राहतात, जे नर बांधवांनी बनलेले असतात आणि मादी चित्ता या सहसा एकट्या किंवा आपल्या पिल्लांसह राहतात. चित्त्याचे शावक हे एकशे चाळीस ते दोनशे ऐंशी ग्राम वजनाचे जन्माला येते. एका शावकाची आई त्याला सहा महिन्यानंतर शिकार करायला आणि इतर भक्षकांपासून आपले संरक्षण करायला शिकवते. चित्ते हे जंगलामध्ये सरासरी आठ ते दहा वर्ष जगू शकतात. आता आपण चित्त्याचे खाद्य याच्याबद्दल जाणून घेऊया. चित्ता हा एक मांसाहारी प्राणी आहे. तो पक्षी, ससा, किशोर, वाईल्ड बीस्ट यांसारख्या प्राण्यांचा आपल्या आहारात समावेश करतो. चित्ते हे पहाटे आणि संध्याकाळच्या वेळी शिकार करण्यात आपला दिवस घालवतात. आता आपण चित्त्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले तथ्य, आशियाई चित्ते ही प्रजाती भारतात नैसर्गिकरित्या नामशेष होण्याऐवजी शिकार करून नष्ट झाली आहे. दुसरे तथ्य, चित्त्याला त्याचे उच्च वेग गाठण्यासाठी फक्त तीन सेकंद लागतात. तिसरे तथ्य, चित्त्याचे वजन हे चौतीस ते चोपन्न किलोपर्यंत असू शकते. चौथे तथ्य, चित्त्याची झेप ही एवढी मोठी असते की तो फक्त सोळा पावलांमध्येच शंभर मीटरचे अंतर पार करू शकतो. पाचवे तथ्य, चित्त्याच्या शेपटीमुळे आणि त्याच्या तोंडामुळे तो पटकन आणि अचानक वळू शकतो. सहावे तथ्य, चित्त्याच्या पाठीचा कणा हा स्प्रिंग म्हणून काम करतो. यामुळेच तो इतर सामान्य प्राण्यांपेक्षा दुप्पट वेगाने धावू शकतो. सातवे तथ्य, चित्त्याची दिवसादृष्टी ही तीव्र असते आणि तो पाच किलोमीटर पर्यंत पाहू शकतो, मात्र त्याची दृष्टी ही रात्री खराब असते. आठवे आणि शेवटचे तथ्य म्हणजे चित्ते हे नेहमी पाणी पित नाहीत. ते दर तीन ते चार दिवसातून पाणी पितात. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली चित्ता या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.